नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. तंबाखू विरोधी दिन जिल्हा सामान्य रुग्णालय परभणी येथे संपन्न. परभणी दिनांक एकतीस मे रोजी तंबाखू विरोधी दिन कार्यक्रम जिल्हा सामान्य रुग्णालय परभणी येथे संपन्न झाला. राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम कक्ष जिल्हा रुग्णालय परभणी, नशाबंदी मंडळ महाराष्ट्र व रुग्ण हक्क संरक्षण समिती महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने पार पडला. तसेच नशाबंदी मंडळ महाराष्ट्र व रुग्ण हक्क संरक्षण समितीने रॅली काढली. यावेळी नशाबंदी मंडळाचे संघटक डॉक्टर गजानन रेवनवार, रुग्ण हक्क संरक्षण समितीचे प्रदेश कार्याध्यक्ष शिवाजी चव्हाण, परभणी जिल्हा अध्यक्ष दिलीप बनकर, जिल्हा उपाध्यक्ष सरफराज भाई, पी एस आय संभाजी पंचांगे, समाजित अभियान प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद आंबोरे, रुग्ण हक्क समितीचे परभणी जिल्हा संघटक प्रशांत वाटुरे, समाजित न्यूज चॅनलचे सं व्यवस्थापक प्रतिनिधी शेख अझहर, संदीप वायवळ, सलमान खान पठाण, प्रकाश अंबोरे, विनोद वाडेकर, अंगद भोरे, मारुती चुंबडे व सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी डॉक्टर लखमावार, डॉक्टर सालिका बडे, वैद्यकीय अधिकारी किशोर सुरवसे, तंबाखू नियंत्रण कक्षाचे डॉक्टर रुपाली रणवीरकर आदी उपस्थित होते. यावेळी दवाखान्यामधील रुग्ण व रुग्णांच्या नातेवाईकांना तंबाखूचे दुष्परिणाम, तंबाखूपासून होणारे आजार आदी बाबीवर मार्गदर्शन मार्गदर्शन करण्यात आले.
हां, लास्ट
आपलं रुग्ण आमची भूमिका मी म्हणतो, तू म्हणायचं तंबाखू विरोधी व्यसन मुक्ती, भारत म्हणा पहिला व्यसन मुक्ती. आमची भूमिका आमची भूमिका.
तंबाखू विरोधी, तंबाखू विरोधी. काय म्हणा ते म्हणा, नशाबंदी म्हणा, रुग्ण हक्क म्हणा, नसबंदी म्हणा, म्हणा आपण आता बिचारे बोलायला लागले.
या आज एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी परभणी जिल्हा संपर्क कार्यालय येथे नशाबंदी व्यसनमुक्ती प्रचार कार्यक्रम या ठिकाणी घेत आहोत. जे आज तंबाखू जो जो प्रसार या जो लोक करत आहेत आणि तंबाखूचे व्यसन ज्यांना लागलेलं आहे ती या ठिकाणी बंद झाली पाहिजेत, नशाबंदी झाली पाहिजेत. यासाठी आज आपण या ठिकाणी जिल्हा कार्यालयावर
संकल्प करूया, संकल्प करूया.
आज आपण संकल्प करणार आहोत की आपण नशामुक्त जीवन जगण्यासाठी या ठिकाणी सर्वजण उपस्थित झालेलो आहेत.
तंबाखू.
मी सर्वांना विनंती करतो की आजपासून आपण कोणीही नशा करू नये, कोणीही तंबाखू खाऊ नये आणि आपलं नशामुक्त जीवन जगावं असं या ठिकाणी मी खूप सगळं.
आजचा संकल्प असा राहील, मी कुठल्याही प्रकारचे व्यसन आयुष्यात लागू देणार नाही. मी आजीवन निर्व्यसनी राहीन. मी भारताचा नागरिक, भारतातील प्रत्येक व्यक्ती निर्व्यसनी राहण्यासाठी मी प्रयत्न करीन.
मी व्यसनमुक्तीसाठी असलेल्या कायद्यांचे काटेकोर पालन करीन आणि नवीन कायदे होण्याकरता मी सक्रिय राहीन. मी सर्व नागरिकांमध्ये व्यसनमुक्त समाज निर्माण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्नशील राहून अंमली पदार्थांच्या विरोधात आयुष्यभर कार्यरत राहण्याचा संकल्प करीत आहे. मी राष्ट्रगीत, राष्ट्रध्वज, राज्यघटनेचा व संविधानाचा आदर करीन. जय व्यसनमुक्ती, जय भारत.
जय व्यसनमुक्ती, जय भारत.
जय भारत.
सगळ्यांना म्हणा जय व्यसनमुक्ती, जय भारत. जय व्यसनमुक्ती, जय भारत.
जय व्यसनमुक्ती, जय व्यसनमुक्ती,
जय भारत, जय भारत. व्यसन मुक्त, व्यसन मुक्त, व्यसन मुक्त, तंबाखू विरोधी.
भारत. आमची भूमी. नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्य व रुग्ण हक्क संरक्षण समिती परभणी जिल्हा. नशाबंदी मंडळाचे महाराष्ट्र राज्याचे परभणी जिल्हा संघटक श्री गजाननरावजी रेवणवार, डॉक्टर रेवणवार सर, परभणी जिल्हा अध्यक्ष रुग्ण हक्क संरक्षण समितीचे श्री दिलीपरावजी बनकर सर, जिल्हा उपाध्यक्ष सरफराजभाई, परभणी जिल्हा संघटक प्रशांतजी वाटुरे, आमच्या सर्वांच्या हिताचं हित जपणारे
P S I Panchal Panchangi Panch Panchangi Panchangi
Panchal sir, P S I Saheb, Panchange sir, P S I साहेब व सर्वांचं हित आणि हितात हित जपणारे प्रमोदजी आंबोरे सर, या सर्वांनी आज जिल्हा सामान्य रुग्णालय परभणी येथे नशाबंदी आज तंबाखू विरोधी दिन असल्यामुळे या ठिकाणी सर्वांना शपथ दिलेली आहे की सर्वांनी तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थ सेवन करू नये, हे आपल्या आरोग्यास, जीवनास खूप घातक आहे. Thanks.
नशा बंदी मंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने रुग्ण हक्क संरक्षण समिती परभणी जिल्हा यांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्यकारिणी यांच्या संयुक्त विद्यमाने आज शेख सरफराज सरफराज सर, शिवाजी चव्हाण सर, त्यानंतर दिलीप बनकर जिल्हा अध्यक्ष, त्यानंतर प्रमोदजी आंबोरे जे की सतत ह्या कार्यक्रमामध्ये नेहमी त्यांचं मोलाचं योगदान असते, तसेच आमचे वाठोडे सर यांच्या संयुक्त विद्यमाने हा जो नशाबंदीचा कार्यक्रम जो आयोजित करण्यात आलेला आहे तो खरोखरच उल्लेखनीय आणि कौतुकास्पद असं आहे, कारण नशा म्हणजे असो, तंबाखूचे असो, गुटखा असो, पान, सुपारी आणि दारू यामुळे होणारी मानवाची हानी आणि कॅन्सरचं वाढणारं प्रमाण हे सर्व बाबी लक्षात घेता जनतेने व्यसनापासून मुक्त राहायला पाहिजे, कारण याच्यापासून फायदा कुठलाच नाही.
नाव घ्यायचं काय?
शासन वारंवार प्रचाराच्या माध्यमातून सांगत असतो किंवा गुटखा, तंबाखू हे सर्व व्यसन तुम्ही बंद करा, परंतु जे खाणारे माणसं असतात ते खातात तर खातात आणि परिसरामध्ये घाणसुद्धा करतात, ते मग घरी घर असो की बाहेर असो. तर हे अशा गोष्टीपासून समाजाने अलिप्त राहिलं पाहिजे असं मी ह्या ठिकाणी दोन शब्द बोलून माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाच दोन हजार चोवीस रोजी नशाबंदी मंडळ महाराष्ट्र शासन यांच्या वतीनं रुग्ण हक्क सेवा संघटना यांच्या वतीनं नशामुक्त आणि दारूमुक्त हे व्हायलाच पाहिजे, कारण नवीन येणारी पिढी ही आहे खूप याला आहारी जात आहे. याच्यामुळं एक कुटुंबाचं आणि समाजाचं खूप काही नुकसान होत आहे. याचं गांभीर्य घेऊन नवीन पिढीला आवर्जून आम्ही सांगत असतो की ह्या गोष्टी आपण दूर दूर व्हायला पाहिजे. बस एवढं बोलतो.
महाराष्ट्र राज्य यां व रुग्ण सुरक्षा समिती यांच्या संयुक्त विद्यमानाने आज सरकारी दवाखान्यात तंबाखू विरोधी आज कार्यक्रम घेण्यात आला. त्यात महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष माननीय Shri Chavan sir, P S I Panchange sir, जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, मी स्वतः शेख सरफराज, उपाध्यक्ष प्रमोदजी आंबोरे, प्रशांत वाटोरे,
संघटक संघटक.
संघटक व प्रमोद आंबोरेचे व इतर कार्यकर्ते यांनी स आज शपथ अशी घेतली की आजपासून गुटखा, तंबाखू, सिगरेट हे सर्व काही आरोग्याला घा हानिकारक आहे, तर आजपासून आपण स्वतः करणार नाहीत आणि इतरांनाही करू देणार नाहीत. आणि सरकार याच्यावर इतर खर्च करतो, जाहिरात काढतो की तंबाखू हे खाऊ नका, तरी कुणी ऐकत नाही. तरी माझी अशी सर्वांना इच्छा विनंती आहे की आजपासून त्यांनी सर्वांनी हे नशामुक्ती बंद करायला पाहिजे. Thank you.
मंडळ महाराष्ट्र राज्य नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्य गेल्या सत्तावन्न वर्षापासून महाराष्ट्रात व्यसनमुक्तीविरोधी प्रचार प्रसार मोहीम प्रबोधन करीत आहे. मंडळाचे मुख्य ध्येय मत परिवर्तनातून व्यसनमुक्ती समाज करणे. आपण ज्यावेळी एक किंवा अनेक व्यसनाच्या आहारी जातो तेव्हा एकापेक्षा अनेक संकटांना समोर जात आहोत. व्यसनामुळे मानसिक, शारीरिक व सामाजिक दुष्परिणाम होतात. तोंड तोंड द्यावे लागते. मुखाची घाण, शारीरिक रोगाची घाण, कारण धूम्रपान व मद्यपान, चरस, अफू, भंग, गांजा उद्ध्वस्त करीत जीवनाची एक मजा असल्यासारखं आहे. कर्करोग होतो, फुफ्फुसाचे व तोंडाचे विकार होतात, असे खूप काही हे येतं. त्याच्यामुळं आपण आज व्यसनमुक्ती संदर्भात जे काही आपण एक छोटासा का नशाबंदी मंडळ महा महाराष्ट्र राज्य यांच्यासमोर रुग्ण हक्क संरक्षण समिती हे कार्यक्रम आपण छोटासा घेतलेला आहे इथं आपल्या.
रुग्ण हक्क संरक्षण
त्याच्यामुळे व्यसन हा मानसिक आजार आहे आणि तो बरा होऊ शकत नाही. त्याच्यामुळं आपण व्यसन कुठलंही करू नये, हेच एवढंच बोलतोय. धन्यवाद.
नशाबंदी महाराष्ट्र मंडळ व रुग्ण हक्क संरक्षण समिती यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आज तंबाखू विरोधी कार्यक्रम घेण्यात आला. त्यात प्रमुखाने महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष शिवाजीराव चव्हाण, जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, मी जिल्हा उपाध्यक्ष सरफराज, सामाजिक अभियानचे संस्थापक अध्यक्ष प्रमोदजी आंबोरे, शेख आझर अग्रवाल हे होते. आणि आज जे तंबाखू, गुटखा, सिगरेट हे सोडावं, हे शरीरासाठी हानिकारक आहे, त्याच्यामुळं कर्करोग होतो, असे खूप आजार होतात आणि त्यात लाखो लोक मरतात. गव्हर्मेंट त्याच्यावर जाहिरात काढते, हे काढते, तरी लोकांना समजत नाही. तर आज आपण असं संकल्प करू, शपथ घेऊ की आजपासून आम्ही दारू, सिगरेट, गुटखा हे कधीच व्यसन करणार नाही आणि सर्व जनतेला ह्याचं मी प्रचार करा असं मी सर्वांना नमूद करतो आणि ह्याच्या पुढं आम्ही करणार नाही किंवा कोणाला करू देणार नाही अशी शपथ घेतो. Thank you.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.